देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 5 जानेवारी 2022 रोजी पंजाब प्रांतातील फिरोजपूर येथे दौऱ्यावर गेले होते. विशेष म्हणजे या दौऱ्याबाबत केंद्र सरकार व गुप्तचर खात्याने सुरक्षेबाबत पंजाब सरकारला माहिती दिली होती. असे असताना पंजाबमध्ये सत्तेत असलेल्या काँग्रेस सरकारने हेतुपुरस्सर राजशिष्टाचाराचे पालन न करता केवळ द्वेषापोटी त्यांना सुरक्षा पुरविण्यात कमालीचा हलगर्जीपणा करत त्यांचा ताफा रस्त्यात अडवून एक प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा जणू कटच रचला होता. पंजाब सरकारच्या या निंदनीय कृतीचा 12 जानेवारी रोजी माहूर भाजपाने काळ्या फिती लावून पंजाब सरकारचा निषेध करून या कटकारस्थानात सहभागी असलेल्या पंजाबचे मुख्यमंत्री, अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार माहूर यांना दिले. या निवेदनात आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगी श्यामबापू भारती महाराज, भाजपा नेते तथा विधानसभा संयोजक ॲडव्होकेट रमण जायभाये, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, महिला शहराध्यक्षा अर्चना दराडे यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दिनांक 5 जानेवारी फिरोजपूर येथे पंजाब या राज्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. त्यांच्या गाड्याचा ताफा अडवून त्यांची हत्या करण्याचा <clears throat> प्रयत्न झाला होता आणि त्या प्रयत्नाला पूर्णपणे काँग्रेस आणि पंजाब सरकार जबाबदार असून त्या निमित्तानं माहूर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काळी फीत लावून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि जेही काही या कटामध्ये सामील असतील त्यांना तात्काळ अटक करून कोर्टाकडनं त्यांना शिक्षा व्हावी एवढंच या प्रसंगी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बोलतो.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.